म्हणजे असं जर बोलून पैज लावत असले पैज लावत असले की तुमचे गट पास होणार नाही. स्वराज हा अजून चौसा पुरा चौसा उद्या बाप सगळ्याचा बाप होणार आहे बाप. मी चॅलेंज करून सांगतो, गळ्या शपथ सांगतोय, चॅलेंज करून माझ्या डोळ्यातून पाणी येतंय. कुणी पण मुंबईत मी शेटला दोघा तिघांना चॅलेंज केलंय, सगळ्यात टॉपची, म्हणजे आता पावतर झाली नाही शर्यतीला, त्याला खोंड घालायचा आतनं, तुमचा बैल निघाला पाहिजे. बैल शर्यत हारली तर आपण खोंड तिथं सोडून येऊ, सोडून फक्त तिथं त्यांनी हे करायचं.
मित्रांनो, ह्यालाच म्हणतात बैला वरचा कॉन्फिडन्स आणि त्या बैलगाडी मालकाच्या डोळ्यातून आनंद अश्रू आहेत आज.
टॉपची शर्यत.
आणि
काय सांगाल आजचा आनंद कसा आहे? तुम्ही हिंद केसरीचे मानकरी ठरले एक नंबर.
आनंद आनंद म्हणजे म्हणजे बो हे बोलण्यातून व्यक्तच करता येणार, कारण ते संध्याकाळ आनंद व्यक्त होणार आहे.
का बरं? संध्याकाळी का बरं?
संध्याकाळ संध्याकाळ आनंद ऑफिस मिरवणूक काढणार, मोठी मिरवणूक.
काय मिरवणूक काढताय का गावात? बरं बरं. किती वर्षाचा संघर्ष आहे हा?
संघर्ष तसं दोन वर्षाचा आहे, तसं मी जुना खिलाडी आहे, पण आत्ता ह्या स्वराजवर दोन दोन वर्षाचा संघर्ष आहे.
हा, कुठली खरेदी स्वराज?
हे सांगोल्या बाजारातले.
दादा, पंचवीस हजाराची खरेदी आहे फक्त
किती रुपयाची? किती रुपयाची?
हा, पंचवीस हजाराची खरेदी.
आणि एक प्रकारे एवढं नाव राखलंय, काय सांगाल त्याबद्दल?
हा, त्याबद्दल काय त्याचं सांगाल तेवढं थोडंच आहे. म्हणजे कोणी पण येऊन पब्लिकनं कुठल्या येऊन सांगायचं की स्वराजने ही चुकी केली आहे.
हा, काय सांगाल, कसं मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर, फक्त आमची अपेक्षा काल होती, काल सगळ्या जनतेसमोर ती झाला पाहिजे होता एक नंबर.
बर, पण आज पण होती की जनता.
आज जनता होती पण तरी पण पन्नास टक्के होती, पन्नास टक्के घरी होती.
आज लाईव्हला घरी बसून बघतायत. बर, एक प्रकारे स्वराजने पुसेगाव मैदानात कुठेतरी आपला ठसा उमटवण्यास सुरुवात केलेली, म्हणजे मथुर आणि कॉकटेलची शेजार गाडी होती ती.
माहितीसाठी सांगतो मी, स्वराजचं ही सचिनचं जसं वानखेडे आहे नाही, सचिन तेंडुलकरचं वानखेडे, तसं स्वराजचं कोरेगाव आहे.
हा,
पण इथं काही गोष्टी व्हायचं उलट सुलट होतात, त्यामुळे आम्ही अशा अशाच मैदानाला पळायचं म्हणून ठरवलं होतं. इथं एक नंबर करायचा हे आमचा मानसच होता.
जेव्हा मी सकाळी मोहन ड्रायव्हर यांच्याशी भेटलेलो, पूर्ण कॉन्फिडन्स होता. काल पण कॉन्फिडन्स होता, आज पण त्याच कॉन्फिडन्स मध्ये सांगत होते की एक नंबर काढणार म्हणजे काढणार.
नाही, आम्हाला आम्हाला कडेची गाडी म्हणजे स्वराजच्या शेजारची गाडी ही आम्हाला कळली नाही, ही आम्ही आमचा नंबर सांगतो.
नंबर
हा
आणि आज एक प्रकार तुमची घरची गाडी पाहिली म्हणावं लागेल.
हा
पळशी मैदानात ही गाडीने एक नंबर केलेला, काय सांगाल या जोडीबद्दल, काय सांगाल?
एक नंबर केला होता. नाही, जोडीच पळती, त्यामुळे मी स्वतःहून त्यांना फोन केला होता की आपली हिंद केसरीला जोडी पळवू, कारण आमची एक चुकी झाली जयंत केसरीला आम्ही हीच जोडी पळवायला पाहिजे होती.
बर,
दोन मिनिटं.
पण
सात आठशे सात आठशे गाड्या होत्या जवळपास कालपास.
म्हणजे बाईट पण तशी दिली होती की हा हीच गाडी आहे.
वाईट दिली होती आम्ही की हीच गाडी पळवणार, पण काही कारणास्तव आम्हाला म्हणजे वाईट धाकधूक झाली की काळवटीला तो कोण पळतोय का नाही असं तसं. पण तिथंच ह्याच्याबर बकासूरबर ज्या वेळेला तो पळाला त्यावेळेला आम्हाला लय पश्चाताप झाला की आईला आपण तिथंच पळवायला पाहिजे होती.
बकासूर बरोबर पळाल्यानंतर स्पीड मध्ये काय बदल वगैरे वाढला का, कसं काय झालं?
जलावामध्ये काय फरक जाणवला का तुम्हाला? म्हणजे हा,
नाही, तसं नाही, बकासूरबर पळला म्हणून त्याचं स्पीड वाढलं नाही तरी तसं काय विषय नाही. बकासूर हा एक नंबरचाच बैल आहे, त्याचा काय विषयच नाही. फक्त आम्हाला आमच्या स्वराजला
हा,
आमच्या स्वराजला कुठला बैल म्हणजे चालतोय हे बघून अं, आम्ही तो पायरा स्वतःहून मी फोन केला होता.
अ, दादा अ, कायम मी बघतो अ, सर्वसामान्य बैलांसोबत पायऱ्यामध्ये दिसतो स्वराज आपला, असं दिसत नाही, मोठ्या पायऱ्या जास्ती करून दिसत नाही. काय नेमका विषय, काय नेमका
विषय काय आहे, स्वराजला एकट्याला एकट्यानं वाढायचं सवय,
हा?
स्वराजला एकट्यानं वाढायची सवय आणि त्याला जर टप बैल एखादा मिळाला वाढणारा तर स्वराज आमचा कमी पळतो.
बर.
दादा, अं, हा जो एक नंबरचा मान आहे, हिंद केसरीचा मान आहे, हा किती वर्षापासून प्रतीक्षा होती तुम्हाला ह्या मानाची?
हा.
किती वर्षापासून स्वप्न बाळगलं होतं कोरेगावचं हिंद केसरी होण्याचं?
नाही, कसं आहे माहिती आहे का, ह्या दोन वर्षात आम्ही जास्त इंटरेस्टमध्ये राहिलो. पहिलं होती माझ्याकडे बैल, म्हणजे जावेदबाईचा गोट्या वगैरे घेतला होता, तो बैल चांगला एक नंबरला पळत होता. पण त्यावेळेला साथीला अं, माणसं नसायची बरोबर. म्हणजे कसं आहे, अं, आपण आपल्या बैलावर पळवायचं म्हणलं की तो बैल आजवरच पळायला असायचा, त्यामुळे आपल्याला पळवायचं मिळालं नाही. स्वतःची खरेदी होती, पण असं झालं, मी त्यांच्यावर लय विश्वास ठेवून मी चाललोय. म्हणजे त्यांनी काय आपलं काय वाईट केलं नाही, चांगलंच केलंय. फक्त आपल्याला तसं त्यावेळेला आम्हाला या फुटात गेली, अर्ध्या फुटात गेली, हीच परिस्थिती मागबंदीच्या आजवर होती.
सात पाहिजे पण आणखी.
आम्हाला कधी गुलाल मिळाला नाही, कधीच नाही. गो- गोट्यानं आम्हाला दोन तीन दिलं, पण दुसऱ्या आमच्या बैलांनी, घरच्या बैलांनी नाही.
अ, आता सध्या अ, काय म्हणजे मिरवणूक मोठी र- संध्याकाळी असणार आहे, आधीच सांगून ठेवलंय तुम्ही.
हम्म. हा,
अ, काय घरातल्यांचे वगैरे फोन वगैरे काही येऊन गेले का?
काय माहितीये का, आता तसं मिरवणूक नव्हतीच काढायची. आमची आई आत्ताच इथं अं, कोरेगावला ऍडमिट केली, म्हणजे कालच घेतली नाही बर्ग्यांनी.
बर.
मग तिकडे पड्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आत्ता सकाळी ऍडमिट केली. पण मी तब्येत पण बरी नव्हती आणि माझ्याशिवाय बैलाला म्हणजे माझा विश्वास नाही कोणावर, हा विश्वास नाही कोणावर, त्यामुळे मी बाय विश्वास कुणावर नाही म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय की काहीतरी नादात पोरांच्याकडून चूक घडती म्हणून आपण नुसता राखा नसतो, हा राखा नसतो.
हो, सकाळी तुम्ही सांगितलं दवाखान्यात गेलते इंजेक्शन. हा, म्हणून स्वतः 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 उपस्थित राहिला.
ईश्वरचरणी हीच प्रार्थना करूयात की लवकरात लवकर ते अ, व्यवस्थित होतील आणि स्वराजला एक आनंद, म्हणजे स्वराजनं ढाल घेतली किंवा स्वराजला म्हणजे एक अ, आनंदाचे क्षण त्यांच्या चेहऱ्यावरती पण शंभर टक्के दिसतील.
शंभर टक्के.
अ, दादा, आज कुणाला समर्पित कराल विजय?
हा विजय कोणासाठी समर्पित?
नावीच्या वजीरला हा विजय समर्पित.
बरं. आणि
बरं, माझा काय संबंध नाही ते आलं, म्हणजे जास्त म्हणजे त्या बंदीच्या काळात म्हणजे ज्या वेळेला वजीर आदत होता त्यावेळेला आमच्या ग्रुपमधल्या एका बैलाबरोबर आम्ही सिद्धेश्वर करोलीला पळावला होता. त्यावेळेचा एकच पळ मी बघितला, त्याच्या वजीरला मी कधीच पळताना बघितलं नाही. आलं लक्षात?
हा व वजीरच्या अ, चरणी हा तुम्ही जो विजय समर्पित केला, एक फार मोठं मन आहे दादा तुमचं, त्याच्यासाठी म्हणजे खूप हे आहे.
हा
अ, एक प्रकारे अ, बराचसा काळ वजीरनं गाजवलाय आणि अ, अ, तुमच्या गावच्या शेजारचंच आहे मला वाटतंय.
झाला. हा नाही, पाहुणेच आहेत आपले, पाहुणेच आहेत.
हा, पाहुणेच आहेत. बर. अ, दादा, अ, एक प्रकारे अ, सर्वसामान्य घरातून आहात तुम्ही आणि आज संपूर्ण महाराष्ट्र बघतोय स्वराजनं अ, आणि जलवानं एक प्रकारे तुमचं नाव इतके इतक्या उंचावरती पोहोचवलंय, कारण अ, सर्व नामांकित महाराष्ट्र गाजवलेले बैल आज फायनल होते.
फायनल होते.
अ, दादा, काय आनंद आहे आज?
आनंद म्हणजे जे स्वप्न होतं ते बघितलं होतं की स्वराजनं ते आज पूर्ण करून दाखवलं. आज सर्वात मोठा आनंद.
गाडी कोणी चालवली आज?
गाडी आज अं, म्हणजे त्याचं एक टोपण नाव आहे
मांडव्या
आशील नाग म्हणून बाळू ड्रायव्हर मांडव्याचा.
सेम त्याच पद्धतीचा आहे.
सेम तो तसाच आहे. गाडी हाणायला सुद्धा म्हणजे बाळू तसाच आहे. एक नंबर गाडी आणली बाळूने.
चालतंय दादा, धन्यवाद. आणि दादा, पुढचं नियोजन काय असेल स्वराजचं?
कसं होतंय, अं, तसं स्वराज आजारीच आहे.
हा
म्हणजे ह्यो महिना आमचा आजारात गेलाय, म्हणजे त्याला तिवा झाला होता, त्याचे दोन दात पडले होते, म्हणजे मैदानात गेलं की दात पडायचा, तरी पण आम्ही पळवायचो.
हा हा
मग पुण्याच्या मैदानात एक तिथं आपण तीन नंबर केला, पण अं, ह्याच्या मैदानात अं, तुमच्या दौंडच्या मैदानात अं, आपली सेमीला गाडी पडली का तर तिथं दात लावला होता, हा पाटसला.
पाटस पाटसला पाटसला.
त्यामुळं परत कु- आम्ही ह्याला विसापूरला एकाला दिला होता, म्हणलं आता आपला बैल कमी आलाय म्हणून विसापूरचा एक अं, म्हणला आम्हाला मैदानाला द्या, म्हणून त्याला दिला होता. तिथं पण आपली गाडी पडली, त्यामुळे आम्ही नाराज होतो अगोदर. आणि त्यात अं, काय व्यक्तींनी म्हणले होते की स्वराजला गट निघणार नाही, म्हणजे ती आम्हाला लय मोठं दुःख आहे. म्हणजे ती अगोदर काळीच म्हणत होती, स्वराज आमचं काळीज आहे, पण ती पोरं आत्ता म्हणजे मला रडूच येत आहे.
हा हा
म्हणजे आपण त्यांच्यावर संपूर्ण मी एक रुपया कधी घरी नेत नव्हतो, हे सांगते सगळे, त्यांच्यावर विश्वास ठेवला होता. पण त्यांनी जर असं म्हणावं ती लांब जाऊ द्या, लांब जाण्याबद्दल काय नाही, पण त्यांनी विश्वास अं, म्हणजे आपल्या विश्वासाला दगा म्हणजे काय म्हणतात त्याला, तडा देते ते, घात केलाय का. म्हणजे असं जर बोलून पैज लावत असले पैज लावत असले की अं, तुमचे गट पास होणार नाही. स्वराज हा अजून चौसा पुरा चौसा उद्या बाप सगळ्याचा बाप होणार आहे बाप. मी चॅलेंज करून सांगतो, गळ्या शपथ सांगतोय, चॅलेंज करून माझ्या डोळ्यातून पाणी येतंय. कुणी पण मुंबईत मी शेटला दोघा तिघांना चॅलेंज केलंय, सगळ्यात टॉपची, म्हणजे आता पावतर झाली नाही शर्यतीला, त्याला खोंड घालायचा आतनं, तुमचा बैल निघाला पाहिजे, बैल शर्यत हारली तर आपण खोंड तिथं सोडून येऊ, सोडून फक्त तिथं त्यांनी हे करायचं.
मित्रांनो, ह्यालाच म्हणतात बैला वरचा कॉन्फिडन्स आणि अ, त्या बैलगाडी मालकाच्या डोळ्यातून आनंद अश्रू आहेत आज.
टॉपची शर्यत.
आणि स्वराजनं आज खरं या म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही विश्व विश्वास टाकलाय ते सिद्ध करून दाखवला आज.
त्याचबरोबर दादाजी लांब गेलीत लोक आपलीच असतात, ती सगळी सगळी प्रेमळ माणसं आहेत.
नाही, आम्ही अजून निरोप देतोय, निरोप अजून देतोय की त्यांनी यावं यावं, आमचं काय मत नाही, आमचं काय भांडणं नाही, ती काय रुसारुशी नाही, फक्त मी वैयक्तिक एक पायरा केला होता त्याच्यावरनं ती हे झालं नाही, त्यांना पण कळालं पाहिजे.
निश्चित निश्चित ती आपल्या जवळ येतील तुमच्या.
मी काय त्यांना शिव्या दिल्या नाही, त्यांना नावं ठेवली नाही ती. त्यातला एक माणूस काल आमच्याकडे परत आलाय, अजून पोरं येतील परत.
हा येते येते सगळी परत तुमचा ग्रुप परत पुन्हा
हा हा.
स- पूर्ण हे, अ, स्वराज तो म्हणतात ना नंदी, महादेवाचा नंदी सर्वांना एकत्र आणतो, तसंच तुम्ही एकत्र
एकत्र एकत्र येऊ ह्यासाठी.
आणि महत्वाचा मुद्दा, आमचा नंबर एक सेव्ह करा सगळ्यांनी तुम्ही,
यावं.
हा
आणि आम्हाला ते व्हिडिओ फोटो वगैरे सगळं
शंभर टक्के तुमचा नंबर सांगा,
बरोबर, निश्चित निश्चित.
हे करत जा.
म्हणजे कोण तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचंय ते कॉन्टॅक्ट करू शकतील.
हां, I डीवर पण नंबर असतो,
I D number आहे, I D
धन्यवाद.
I D number आहे, त्याच्यावरनं तुम्ही आम्हाला लवकर फॉलो करा, कारण काय होतंय आम्हाला पण बाकीचे प्रश्न विचारत असते ते.
number आहे. हा फॉलो कर. आता पायऱ्याला काय अडचण
पायऱ्याला पहिल्यापासूनच अडचण नाही, पहिल्यापासून, हां पहिल्यापासून अडचण नाही,
नाही ना? तुम्ही मला मागं पण सांगितलं होतं पायऱ्याला. बरं बरं. आणि दादा, आजचा आनंद खरंच लय वेगळा का?
लय वेगळा वेगळा हिंद किस.
तुम्ही सकाळी सांगितलं मी आजारी, कणकण आली, पण आज तुमच्या चेहऱ्यावर कणकण जाणवत नाही आता फायनल झाल्यापासून.
हां हां. नाही कसं आहे, माझी कालच्यान तब्येत बरी नाही, मी मेडिकलमधनं गोळ्या आणतोय दोन दोन आणि खातोय. आता को कोरड पडली तोंडाला सगळी, लय म्हणजे तसंच गोळ्या खातून इकडे येतोय.
काल काल स्वराजचा एक फोटो टाकलेला सकाळी.
आणि मला सकाळीच काल सकाळी आधार आला होता की मयूर बर्गे आणि आपलं शाहरुख इनामदार निगडी यांनी मला कालच आधार दिला की भोसले गाडी राहती नका काळजी करू, गाडी राहती काळजी करू नका.
हा.
पण त्या वेळेलाच आम्हाला निरोप आला की एकाने पैज लावली आहे, म्हणजे अशी परिस्थिती त्यावेळेला झाली होती. पण ज्या वेळेला आमचा आज खोंड सकाळी फेरायला पळाला तसं आम्ही म्हणलं एक नंबर करणारच आज
करणार. चला दादा, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
आणि पुढचं आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसत स्वराज?
मैदान तसं काय नाही अजून, शक्यतो तब्येत बरी नसल्यामुळं म्हणजे बैलाची पण नाही आणि आपली पण नाही.
हा, किती दिवस किती दिवस आराम कराल तरी?
आराम तसा नाही आराम, कारण पुढं तोंड द्यायला लागतं भरपूर.
हा,
म्हणजे कसं होतंय मग कमेंट येते त्या पुढनं, म्हणजे फोनवरच लय शहाणा झालाच लय आमचा पण पळेल की असं होतंय, म्हणजे मित्रमंडळी अशी काही हे नाही प्रेमानं.
मित्रमंडळी प्रेमाने प्रेमाने प्रेमाने.
त्यामुळं हाय मी एकाला दोघांना शब्द दिले ती, एक दोन लाखाचं आदतचं मैदान, एक सोन्याचं मैदान,
विसापूरचं मैदान.
विसापूरचं मैदान. ही ती पण विसापूरला पुढं थांबाय जागा असली तर करायचं, नाही तर जाऊन बघून येणार आहे आम्ही.
बघून येणार स्वतः प्रत्यक्ष.
त्यांनी मैदान बनवलंय पण पुढं थांबाय जागा असली तरच पळवणार.
चालते, खूप खूप धन्यवाद दादा, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद दादा.
असंच कायम गुलालात राहा.
चांगलीच पळते. आधी पण दोन मैदान पळालेले आहे आणि बैल दोन्ही पण हलके आहेत, ज्याला हात लावेल ते बैल पळते, त्यामुळे गाडी चांगलीच पळाली.
हा, त्याचबरोबर दादा हिंद केसरीचा किताब पटकावला, हिंद केसरी जॉकी झालाय, तुम्ही काय सांगाल त्याविषयी?
काय ना, आनंद वाटतोय. वडकीनंतर दुसरं मैदान हे पडलं हिंदी केसरीचं, आपली गाडी इथं पण एक नंबरला पात्र झाली, समाधान आहे.
दादा, जेवढं मोठा मंच असतो म्हणजे मोठं मैदान, हिंद केसरी झालं, परत भारत केसरी झालं, त्यावेळेस काय चाललेलं असतं फायनल वेळेस मनात काय चाललेलं असतं?
फायनल विमानात म्हणजे असा प्रेशर पण असतो आणि अशा म्हणजे अपेक्षा असते की बाबा ह्यात आपल्या गाडीनं एक दोन नंबर करावा, वरच्या गाडी नंबरात गाडी राहिली बैलाबरोबर आपली पण चर्चा होती, माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि आपण एवढं करतोय ते फक्त नावासाठी करतोय
हा. बर. हम्म. बर.
जलवा आणि
आणि ह्या मोठ्या मैदानात गाडी हाणल्याशिवाय काय नाव पण मोठं होत नाही.
स्वराज आणि जल
फायनल मध्ये सर्व रती महारथी होते.
हां
अं, सगळ्यात भीती कुठली वाटत होती की बाबा कुठली काय?
नाही, गाडीची भीती कुठल्या नव्हती. आम्ही सकाळी आलेल्या गाडीला पहिल्यांदा एक फेरा काढला, आमची गाडी पहिला फेरा कमी पळती, पण आज गाडी पहिल्या फेऱ्यापासून लय पळाली, त्यामुळे एक अपेक्षा वाढलेली की गाडी, आणि मी सकाळपासून म्हणतो काय नाही गाडी एकच नंबर करणार आपण.
हा. हा. एक नंबर करणार.
काय जोडीच्या विषयी काय सांगशील?
जोडीचा काय विषय नाही, जोडी आपण आनंद भरपूर आहे.
आजचा आनंद कसा आहे? भरपूर आहे.
पळशी मैदानाची एक नंबरची जोडी ही
होय होय, पळशीत पण ह्याच गाडीने एक नंबर केला.
एक नंबर केलेला.
या या इकडे घेऊन या मित्रांनो, जलवा पण आलाय आता इकडे, निघालेत गाडीत भरून ते.
जलवा पण आला इकडे.
आणि काय जलवा विषयी काय सांगताल, पळायला कसा आहे?
जलवा चांगलं स्पीड आहे, बैल त्याच्या खांद्यावर कुठल्या पण बैलाला गाळा लावणारा बैल आहे. म्हणजे असं काय नाही की बाबा मोठा बैल आहे म्हणून त्या बैलाबरोबर पळणार नाही, ज्या पण बैलाला आपण बैल तो पायरा करू त्या बैलाबरोबर बैल पळायच्या दमत आहे.
नशीब पालटलं का हो या जोडीचा आज पुन्हा एकदा?
होय होय, शंभर टक्के. ती समालोचक पुकार गरीबाच्या घरी दिवा लागला ते खरं आहे.
हा,
आपल्या एका सर्वसामान्य माणसाच्या बैलाने एक नंबर केला, दोन्ही पण मालक सर्वसामान्य आहे ते.
जलवा कुठला आहे सांगा की प्रेक्षकांना.
आपल्या सागर पवारचं गाव.
सकाळी दादा म्हटलेले फिक्स आहे, एक नंबर आहेच. काय म्हणजे काय एवढा विषय?
काय गाडी पाहिलेली पळशीला पळाली, इथं बी चांगल्या गाड्या एक पळशीला मोठं मैदान होतं ओपनचं, दीड लाखाचं का दोन लाखाचं
हा.
साहेब केसरी
साहेब केसरी, आज हिंद केसरी साहेब केसरी
पण आज हिंद केसरी जलवाच कितवा हिंद केसरी किताब हा?
तो दुसऱ्यांदा काशीगावात राहिलेला.
दुसरा. कासेगावला एक केलेला आणि डबल हिंद केसरी आज झाला.
बकासूर बरे. कुठली खरेदी?
घरच्या गाईच आहे.
घरच्या गायचं आहे.
घरचे घ्यायचं आहे. अरे वा,
आणि ह्याच्याविषयी, स्वराज विषयी काय सांगाल? तिथं पंचवीस हजाराची खरेदी बाजारात आहे.
तो पण चांगलाच पोहतो.
चांगलाच. तुमचे घरचे संबंध असल्यासारखं घरचीच गाडी आहे का काही?
नाही, गाडीच पळते ती आमची
गाडी चांगली पळते पहिल्यापासून. आणि आमच्या मा मांडवेच्या आमच्या गावच्या शेजारच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगा?
नाही, ड्रायव्हरने बी चांगली गाडी.
हा, आणि प- एक प्रकार प्रामाणिक ड्रायव्हर आहेत की बाबा तसं कुणाच्या हे नसते काय कधीच. अं, दादा तुम्हाला शुभेच्छा आणि नक्कीच आम्हाला ही प- पुन्हा एकदा जोडी पाहायला मिळेल का?
कुठ कुठ- कुठल्या मैदानामध्ये दिसेल?
शंभर टक्के मैदान चांगलं बघून शिन त्या मैदानात ही गाडी परत पळताना दिसेल.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.